नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. विदर्भात हवामानात मोठा बदल. नागपूरसह अनेक जिल्ह्यांमध्ये तीन मे पर्यंत पावसाचा इशारा. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. विदर्भात शनिवारी अचानक हवामानात झालेल्या बदलाचा परिणाम आगामी दिवसांमध्येही जाणवणार आहे. हवामान विभागाने नागपूरसह पूर्व विदर्भातील वर्धा, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये तीन मे पर्यंत हलक्या पावसासह जोरदार वाऱ्याचा इशारा दिला आहे. तर पश्चिम विदर्भातील अमरावती, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये पुढील दोन दिवसात तुरळक पावसाची शक्यता आहे. तसेच एप्रिल महिन्याच्या शेवटी हवामानात झालेल्या या बदलामुळे उकाड्यापासून नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी दुपारी तापमान वाढल्याने पुन्हा गरमी जाणवू लागली आहे. हवामान खात्याचा नागरिकांना सतर्कतेचा इशारा. हवामान विभागाच्या अंदाजानुसार या काळात वाऱ्याचा वेग वाढू शकतो आणि काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. त्यामुळे जनजीवन काही प्रमाणात विस्कळीत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनी सुरक्षित राहण्याचे आवाहन हवामान विभागाने केले आहे. तापमानात चढ उतार तर आरोग्याची घ्या काळजी. या हवामान बदलामध्ये तापमानात थोडी घसरण होण्याची शक्यता असून नंतर पुन्हा ऊन तीव्र होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे हवामानातील चढ उतारांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी नागरिकांनी हलके व सुती कपडे वापरणे, भरपूर पाणी पिणे आणि शक्यतो सूर्यप्रकाशापासून बचाव करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनीही घ्यावी काळजी. पावसाच्या शक्यतेमुळे शेतकऱ्यांनीही त्यांच्या पिकांची काळजी घ्यावी अशी सूचना कृषी विभागाकडून दिली जात आहे. हवामानातील या बदलांमुळे काही भागात शेतीवर परिणाम होण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.